हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर 9 एप्रिल 2024ला चैत्र पाडवा आहे. 9 एप्रिल 2024ला चैत्र पाडवा आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. 9 एप्रिल ते 17 एप्रिल चैत्र नवरात्र सुरू होते आहे. तर आपल्याला आपल्या कुलदेवीची जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करायची आहे. तर आता तुम्ही म्हणणार की आम्ही तर रोज सेवा करतो, म्हणजे रोज आम्ही आमच्या देवी आईची सेवा करतो, म्हणजे आम्ही तिला आंघोळ घालतो किंवा तिला हळद कुंकू अक्षदा आम्ही अर्पण करतो, फुलं वाहतो. तर बघा, देवांची पूजा करणं म्हणजे तेवढंच आपल्याला गरजेचं नाही आहे. आपल्याला कुळधर्म कुळाचार पाळणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला नवरात्रीत देवी आईची काहीतरी सेवा करायची असते. तर ती कशी करायची, त्याचे नियम व अटी काय आहेत, दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ कसे करायचे, हे सगळं मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, कारण त्याचे नियम अटी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आणि ही जी सेवा आहे ती खूप उच्च कोटीची सेवा आहे, कारण मी याचे अनुभव घेतले आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. मी ज्या काही सेवा करत असते त्याच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आणि त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे म्हणून तुम्ही तो घ्यावा असं मला वाटतं. तर बघा, तुम्हाला माहितीच आहे की वर्षभरात 4 नवरात्र येतात. चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र आणि 2 गुप्त नवरात्र असतात. तर आपण काय करतो, शारदीय नवरात्रीला घट बसवतो. बघा, आपण आपल्या देवी आईची सेवा करतो, पण त्यात पण 14 पाठ करणं खूप गरजेचं असतं. म्हणजे 14 पाठ केल्याने आपल्याला नवचंडीचं फळ मिळत असतं. जेवढं म्हणजे आपल्या घरात बघा, आपण नवीन घर घेतो, तर नवीन घर घेतल्यानंतर काही जण वास्तुशांती करतात, काही जण नवचंडी करतात. तर नवचंडी केल्यावर आपल्याला जे फळ मिळतं तेवढंच फळ आपल्याला 9 दिवसात जेव्हा आपण दुर्गा सप्तशतीचे 14 पारायण करतो तेवढंच फळ आपल्याला ते मिळत असतं. आता माझंही म्हणजे मी घर घेतलं आहे, पण मी अजून वास्तुशांती केली नाही आहे. आणि ही सेवा तुम्ही रेंटच्या घरात पण करू शकता किंवा स्वतःच्या घरातही करू शकता. रेंटच्या घरात पण मी ही सेवा करत होते, नवरात्रीत मी 14 पाठ करत होते आणि आताही मी ते करणार आहे. तर मला असं वाटत नाही की मी वास्तुशांती केलं नाही किंवा माझ्या घरात नवचंडी झाली नाही. मी फक्त कळस पूजन केले आहे आणि या घरात प्रवेश केला आहे, पण मला कुठल्याही गोष्टीची कमी कधी पडलेली नाही आहे, कारण मी माझ्या कुळदेवीची सेवा करते. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की जास्तीत जास्त ही सेवा करायचा प्रयत्न करा. मी तुम्हाला कळकळून विनंती करते, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की ही सेवा तुम्ही करा. आणि जे कोणी करत असतील ना तर ती चांगली गोष्ट आहे, पण ज्यांना माहिती नाही ना त्यांना मी ही माहिती देते. म्हणजे ज्यांना माहिती नसेल त्यांनी ही सेवा करा. तर आता त्याचे नियम वटी वगैरे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी मी तुम्हाला सगळं सांगते की आपल्या घरात संतती न होणं, लग्न न जमणं, नोकरी न लागणं किंवा जी नोकरी आहे ती स्थिर न राहणं किंवा घरात पैसा न टिकणं, आर्थिक परिस्थिती, आर्थिक तंगी, घरात पैसा येतो आहे पण तो कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जातोय. जसं म्हणजे तुमच्या घरात दवाखाना लागतो आहे किंवा मुलं खूप चिडचिड करत आहे, म्हणजे कुठल्या ना कुठल्या कारणाने आपला पैसा घरातनं निघून जातो आहे. तुम्ही खूप मेहनत घेतात पण त्याचं ते कष्टाचं फळ तुम्हाला मिळत नाही आहे किंवा घरात खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी आहे किंवा मुलगी घरात येऊन पडली आहे, म्हणजे जसं ती नांदत नाही आहे किंवा तिच्या सासरचे लोक तिला खूप त्रास देत आहे, असे अनेक कारणं आहेत. तर या सगळ्या समस्यांवर एकच उपाय आहे की आपला कुळाचार करणं, आपल्या कुलदेवीचा कुळाचार करणं आपल्याला खूप गरजेचं असतं. तर त्यासाठी आपल्याला ही नवचंडी करायची असते, म्हणजे ही आपल्याला दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करणं खूप गरजेचं असतं. आणि वर्षातनं फक्त आपल्याला 2च वेळा करायचं आहे ना, शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आता प्रत्येकाच्या घरात आपल्या कुलदेवीचा फोटो, टाक किंवा मूर्ती असेल, पण शक्यतो फोटोपेक्षा मूर्ती किंवा टाक ठेवा आपल्या कुलदेवीचा. आणि बऱ्याच जणांना जर कुलदेवी माहिती नसेल तर तुम्ही ती माहिती करून घ्या, कारण आपली नक्की कुलदेवी कोणती आहे ते माहीत असणं आपल्याला खूप गरजेचं असतं. नाहीतर होतं काय, म्हणजे आपल्याला कोणीतरी सांगत असतं की तुमची कुलदेवी ही आहे किंवा ती आहे, त्यामुळे होतं काय की आपण जी काही सेवा करतो ना त्याचं फळ आपल्याला मिळतच नाही. मग आपण म्हणतो की मी माझ्या कुलदेवीची इतकी सेवा करते पण मला त्याचं फळच मिळत नाही. तर त्यामुळे आधी हे जाणून घ्या, तुमची म्हणजे तुम्ही जिची सेवा करतात ती तुमची कुलदेवी आहे का, किंवा तुम्हाला माहिती नसेल तर ते माहिती करून घ्या. आता आपल्याला 9 दिवसात काय करायचं आहे, 9 दिवसात आपल्याला नियम काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर 9 दिवसात आपल्याला तर 9 दिवस आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे आणि त्यानंतर आपल्याला 9 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि जर घरातले लोक खात असतील तर त्यांना सांगायचा प्रयत्न करा की 9 दिवस तरी पाळा, आपल्या देवी आईसाठी एवढं तरी करा. पण ते जर ऐकतच नसतील तर आपण त्याला काही करू शकत नाही. तर त्यांना सांगितल्यावर पण त्यांनी नाही ऐकलं तर त्यांना खाऊ द्या, तुम्ही खाऊ नका. तुम्ही 9 दिवस आपल्या आईची सेवा करा, एवढं फक्त तुम्हाला पाळायचं, बाकी कांदा लसूण वर्ज्य करायची काहीही गरज नाही. बऱ्याच जणांच्या घरात खूप वाद होत असतात किंवा घरात आपल्या एकमेकांचं पटत नाही. आणि तुमची कुलदेवी कुठली असली तरी तुम्ही 14 दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता, म्हणजे ही सेवा तुम्ही करू शकता, कारण आपल्या कुलस्वामिनीची ही सेवा आहे. आणि मी तुम्हाला एक सांगते, तुम्ही कुठल्याही गुरुची सेवा करा किंवा कुठल्याही देवाची सेवा करा, पण जोपर्यंत तुमच्या कुलस्वामिनीची सेवा होत नाही, ती तुमच्या प्रसन्न होत नाही, तोपर्यंत तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. 9 दिवस आपण उपवास करत असतो देवी आईसाठी, पण ही जी आहे ना ही सेवा, ही करणं पण तेवढंच गरजेचं आहे आणि काही जास्त कठीण नाही. म्हणजे हे जे आहे ना, कारण आपल्या घरात सुखशांती नांदावी, आपल्या घरातली नकारात्मकता निघून जावी आणि सकारात्मक वातावरण आपल्या घरात निर्माण व्हावं यासाठी, आणि जी काही दुःख संकट आहे ती निघून जावं आणि कुलस्वामिनीने आपल्या घरात कायमस्वरूपी वास करावा, सुख शांती समृद्धी आपल्या घरात नांदावी म्हणून आपल्याला ही सेवा करायची असते. आता तुम्ही म्हणणार की ताई मला एवढं करणं शक्य नाही, एवढा वेळ बसणं मला शक्य नाही, मला तेवढा वेळच नाही आहे एवढं पारायण करायला, तुम्ही म्हणताय हे करा. पण मी तुम्हाला सांगू का की आपण घरात नवचंडी करतो बघा, तर नवचंडी करायला आपल्याला किती खर्च येतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला 40 ते 50 हजार किंवा त्याहून जास्तही लागत असतील, कारण मी केली नाही त्यामुळे मला नाही माहिती, पण खूप खर्च येतो त्याला, हे मला माहिती आहे. तर मला सांगा, एवढा खर्च करायला आपल्याला वेळ आहे, तेवढा पैसा आपण खर्च करू शकतो, पण आपल्या कुलस्वामिनीची आपण एवढी सेवा का नाही करू शकत? जर आपल्याला घरी बसून ही सेवा करता येत असेल आणि नवचंडी केल्याचं फळ आपल्याला मिळत असेल तर आपण ही सेवा करायला काय हरकत आहे? तुम्ही तर करून तर बघा, तुम्ही कराल तेव्हा याचं तुम्हाला महत्त्व काय आहे ते कळेल. आणि ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आपल्या देवी आईची. म्हणजे नवरात्रात आपण घट बसवतो, 9 दिवस आपण दिवा लावतो, 9 दिवस आपण उपवास करत असतो देवी आईसाठी. पण ही जी आहे ना ही सेवा, ही करणं पण तेवढंच गरजेचं आहे. दुर्गा सप्तशतीमध्ये 13 अध्याय आहेत, तर हे सगळे जे अध्याय आहेत हे संस्कृतमध्ये नाही आहेत, हे प्राकृतमध्ये आहेत, म्हणजे मराठीत आहेत, त्यामुळे वाचायला सोपं जातं. आणि तुम्ही जर पहिल्यांदा हे वाचत असणार, म्हणजे पहिल्यांदा जर तुम्ही सुरुवात केली वाचायला तर तुम्हाला 2 ते 2.5 तास लागतील. आणि जर तुमचं वाचन जर फास्ट असेल तर तुम्ही ते 1.5 तासात वाचून घ्याल आणि काही वेळ लागत नाही. इतकं सुंदर आहे ना, तुम्ही वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला ते कळेल की ते काय आहे. आणि जसं आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो तेवढीच आपल्या कुलदेवाची सेवा करणं पण आपल्याला खूप गरजेचं आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते की दुर्गा सप्तशतीचं पुस्तक कसं आहे. तर हे बघा, हे असं आहे श्री दुर्गा सप्तशती. यात 13 अध्याय आहेत. तर 13 अध्याय आपल्याला कसे वाचायचे आहे? आपल्याला एका बैठकीत हे 13 अध्याय वाचायचे आहेत. पण याचं जे वाचन आहे ना जरा वेगळं आहे, मी तुम्हाला सांगते, कारण बाकीचं सगळं यात दिलेलं नाही की कशा पद्धतीने वाचायचं आहे. मी तुम्हाला सांगते की ते कसं वाचायचं आहे. आता तुम्हाला हा प्रश्न पडेल की आमचे जर मासिक धर्म असेल तर आम्ही काय करायचं? त्या तारखेला जर तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्ही विषम संकेत करू शकता. विषम संकेत म्हणजे 5 पाठ करा, 7 करा, 9 करा किंवा 14 करा. तुमच्याने जेवढे होते 14 तर होणारच नाही, कारण मग मध्ये जर तुमची अडचण आली किंवा सूतक असेल तर त्यावेळेला तुम्ही असं करू शकता. किंवा सूतक असेल तर मग तुम्हाला पूर्ण म्हणजे करताच येणार नाही. तर सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. म्हणजे तुमचे 5 पाठ तुम्ही करू शकता, एवढे तरी तुमचे होतील म्हणजे. तर असा तुम्ही प्रयत्न करा. आणि जर सूतक असेल तुमचे म्हणजे होणारच नसेल पाठ, तर ते काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता आधी मी तुम्हाला हे कसं वाचायचं ते मी तुम्हाला सांगते, कारण आपल्याला पहिल्या अध्यायापासून तर 13 अध्यायापर्यंत हे वाचायचं नाही आहे. आपल्याला पहिला अध्याय डायरेक्ट सुरू करायचा नाही आहे, त्याआधी काय वाचायचं मी तुम्हाला सांगते. दुर्गा सप्तशती पुस्तकात 13 अध्याय आहेत, तर आपल्याला तसं वाचायचं नाही आहे. आपल्याला कसं वाचायचं आहे, 13 अध्याय म्हणजे पहिला अध्याय एकदम सुरू करायचा नाही आहे. आता आपल्याला दुर्गा सप्तशती कसं वाचायचं आहे, आपल्याला सगळ्यात आधी स्वामी स्तवन वाचायचं आहे, जे आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थांची एक माळ करायची आहे. यानंतर देवीचे 5 मंत्र म्हणायचे आहे, ते पण आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. यानंतर तुम्ही देव्या कवच पासून सुरुवात करायची आहे. तर हे आहे देव्या कवच, इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. देव्या कवच झाल्यानंतर आपल्याला अर्गला स्तोत्र वाचायचं आहे. अर्गला स्तोत्रम झाल्यानंतर अथ कीलक स्तोत्रम, यानंतर रात्री सुक्तम, यानंतर एक माळ 99 मंत्राची आपल्याला करायची आहे. यानंतर आपल्याला 1 ते 13 अध्याय जे दिलेले आहेत ते संपूर्ण आपल्याला वाचायचे आहे. 1 ते 13 अध्याय झाल्यानंतर आपल्याला तंत्रोक्त देवी सुक्त वाचायचं आहे. यानंतर प्राधानिक रहस्य, नंतर वैकृतिक रहस्य, यानंतर मूर्ती रहस्य, त्यानंतर आपल्याला देव्यापराध क्षमापण स्तोत्र वाचायचं आहे. हे झाल्यानंतर आपलं एक पाठ आपला होतो आहे, म्हणजे आपला एक पाठ पूर्ण वाचून होतो आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे वाचायचं आहे. डायरेक्ट पहिल्या अध्यायापासून ते 13 अध्यायापर्यंत करायचं नाही आहे आपल्याला, अशा पद्धतीनेच आपल्याला वाचायचं आहे. तर आता तुम्हाला हे समजलं असेल. आता 9 दिवसात आपण 14 पाठ कसे करायचे, आता हे तुम्हाला पूर्ण म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं 13 अध्याय वाचले आणि त्याआधी काय काय आपल्याला स्वामीस्तवन, स्वामींची माळ करायची आहे, हे पूर्ण अशाच पद्धतीने वाचायचं आहे. म्हणजे हा झाला एक पाठ. तर तुम्हाला असे 9 दिवसात 14 पाठ करायचे आहेत. आता 14 पाठ तुम्ही म्हणणार की एका दिवसात किती वाचायचे, तर ते तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला एका दिवसात किती वाचायचे. तुम्ही एका दिवसात 2 वाचू शकता, 3 वाचू शकता, 4 वाचू शकता. असे तुम्ही 9 दिवसात 14 पाठ करू शकता, ते तुमच्यावर आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आणि जर तुम्हाला 14 पाठ शक्य नसेल तर तुम्ही 9 दिवसात 9 पाठ करू शकता, म्हणजे एका दिवसात एक पाठ करायचा आहे, असंही तुम्ही करू शकता. पण जास्तीत जास्त प्रयत्न करा 14 पाठ करायचा. काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही 9 पण करू शकता, पण एक तर अजिबात नका करू. एक पाठ मी 9 दिवसात एक पाठ करते असं नका करू, इतका पण कंजूसपणा नका करू. तर जास्तीत जास्त 14 पाठ करायचा प्रयत्न करा. मी तर म्हणेल की 14 पाठच करा.
आता हे जे आपल्याला 14 पाठ करायचे आहे याचा तुम्ही संकल्प पण करू शकता. संकल्पयुक्त करणार असाल तुम्ही तर चैत्र पाडव्याच्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि हे वाचायला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे. तर आता तुम्ही म्हणणार की आम्हाला 9 दिवस दिवा लावावा लागेल का, किंवा आम्हाला घट बसवावे लागतील का? ते काहीच आपल्याला करायची गरज नाही. आपण शारदीय नवरात्रमध्ये ते करतो. आता आपल्याला दिवा लावायची गरज नाही, घट बसवायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. फक्त आपल्या कुलदेवीच्या समोर आपल्याला बसायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, 2 अगरबत्त्या लावायचा आहे आणि आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. तर जास्तीत जास्त प्रयत्न करा ही सेवा करायचा, तुम्हाला नवचंडी केल्याचं फळ मिळेल. मी सांगते म्हणून तरी तुम्ही ही सेवा करा. मी तुम्हाला कळकळीची विनंती करते, कारण मी स्वतः ही सेवा करते, तर मला याचे खूप छान अनुभव आलेले आहेत. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मी माझ्या घरात माझं स्वतःचं घर झालं तरीसुद्धा मी नवचंडी केली नाही किंवा वास्तुशांतीसुद्धा केली नाही. पण मला म्हणजे बघा, आपण जेव्हा नवीन वास्तूत राहायला जातो, आपण जेव्हा भाड्याचं घर असो किंवा रेंटचं घर असो की आपलं स्वतःचं घर असो, पण जेव्हा आपण नवीन वास्तूमध्ये प्रवेश करतो तर तिथे आपल्याला खूप प्रॉब्लेम फेस करावे लागतात, कारण प्रत्येक ठिकाणी वास्तू ही वेगवेगळी असते. तर ती वास्तू पवित्र होणं तेवढं, प्रत्येक ठिकाणी आपण राहतो तर वास्तूमध्ये दोष हा असतोच, आपल्याला ते कळत नाही. त्यामुळे आपल्याला वास्तुशांती किंवा नवचंडी करणं गरजेचं असतं. पण मला तशी काहीच गरज पडली नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी माझ्या घरात वास्तुशांती केली नाही, पण मी फक्त माझ्या भगवती आईची, मी फक्त माझ्या कुलस्वामिनी आईची सेवा करते. तर हे मी शारदीय नवरात्रीत आणि चैत्र नवरात्रीत 14 पाठ करत असते, तेच मी तुम्हाला सांगते. तर याचा अनुभव तुम्ही सुद्धा घ्या आणि मी तुम्हाला सांगते म्हणून तरी तुम्ही हे करा. तर जास्तीत जास्त 14 पाठ करायचा प्रयत्न करा आणि नसेल होणार तुमच्याकडून तर 5, 7, 9 तरी करा. पण मी तुम्हाला म्हणेल की 14 पाठ करा आणि करून बघा आणि मला त्याचे अनुभव तुम्ही सांगा. आणि हे वाचत असताना आपल्याला उपवास 9 दिवस उपवास करायची पण गरज नाही. फक्त जेव्हा तुम्ही वाचन करत असणार तर साडी घाला, तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही ड्रेस पण घालू शकतात. पण डोक्यावरून आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे, म्हणजे एखादी ओढणी तरी घ्यायची आहे आपल्याला डोक्यावर, किंवा एखादा रुमाल घ्या अशा पद्धतीने. आणि हातात आपल्या बांगड्या असणं तेवढंच गरजेचं आहे. आणि बांगड्या शक्यतो आता बघा फॅशन आहे, आपण प्लास्टिकच्या बांगड्या घालतो, पण जेव्हा आपण वाचन करणार आहोत ना तर त्यावेळेला शक्यतो काचेच्या बांगड्या घालायचा प्रयत्न करा. लाल किंवा हिरव्या तुम्ही कुठल्याही बांगड्या घालू शकता. पण आपण आपल्या देवी आईची जेव्हा सेवा करतो किंवा हे दुर्गा सप्तशती वाचतो किंवा कुंकुमार्चन करतो बघा, तर त्यावेळेला आपल्याला काचेच्या बांगड्या घालणं तरी गरजेचं आहे. तुम्ही 2 बांगड्या घातल्या तरीही चालेल, पण बांगड्या घालून डोक्यावर काहीतरी घेऊन मगच ही सेवा करा. आणि तुम्हाला कुठल्याही देवीच्या मंदिरात जाऊन देवी आईची ओटी भरायची आहे, कुठल्याही मंदिरात चालेल देवीच्या.
तर तिथे तुम्हाला ओटी भरायची आहे. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरी तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकतात. आणि ती ओटी तुम्ही 9 दिवस काही भरायची गरज नाही. म्हणजे मंदिरात जर तुम्ही जाणार असाल तर 9 दिवस तुम्हाला ओटी भरायची आहे. आणि जर तुम्ही घरी भरणार असाल तर 9 दिवसात कुठल्याही दिवशी तुम्ही एक दिवसात घरी तुमच्या देवी आईची ओटी भरू शकता. दुर्गा सप्तशतीचं पुस्तक हे तुम्हाला कुठल्याही केंद्रात मिळून जाईल. आता तुमच्यासमोर जर अशी कंडिशन आली की तुम्ही एकही पाठ करू शकणार नाही किंवा मासिक धर्मामुळे किंवा विटाळ आल्यामुळे किंवा मग सुतकमुळे, तर तुम्ही काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर रोज काय करायचं आहे, नवार्ण मंत्र, आपल्या कुलस्वामिनीचा नवार्ण मंत्र ओम ॲम रीम क्लीम चामुंडाई विच्ची, ओम ॲम रीम क्लीम चामुंडाई विच्चे हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर हा मंत्र तुम्हाला रोज एक माळ करायचा आहे. एवढी सेवा जरी केली तरीही चालेल. आणि आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे, ते पण तुम्ही वाचलं तरीही चालेल, एक वेळा वाचलं तरी चालेल. जेवढे दिवस तुम्हाला करता येईल तेवढे दिवस तुम्ही करू शकता. तर या 9 दिवसात तुम्हाला जेवढी जास्तीत जास्त शक्य होईल तेवढी आपल्या देवी आईची सेवा करा आणि याचे अनुभव तुम्ही स्वतः घ्या, पण सेवा करायचा प्रयत्न करा. आपण रोज फक्त देवांची पूजा करत असतो, पण आपल्याला वर्षातनं 2 वेळा आपल्या देवी आईची सेवा करणं खूप गरजेचं असतं. नवरात्रीत तर आपल्याला देवी आईची सेवा करणं खूपच गरजेचं आहे. तर ह्या सेवा करा, जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीची सेवा करायचा प्रयत्न करा आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ करा आणि मला त्याचा अनुभव सांगा. तर आजचा आपला छोटासा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.